Holi हा सण फाल्गुन पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत म्हणजेच 5-6 दिवसाच्या काळात साजरा केला जातो. काही भागात हा सण 2 दिवस असतो तर काही ठिकाणी 5 दिवस साजरा केला जातो. दुष्ट प्रवृत्ती आणि अमंगल विचार यांचा नाश करून सतप्रवृत्तीचा मार्ग दाखवणारा सण म्हणजे होळी. वृक्षरूपी समिधा अग्नीत अर्पण करून त्याद्वारे वातावरणाची शुद्धी करणे ही उदात्त भावना मनात ठेवून होळी साजरी केली जाते. उत्तर भारतात याला होरी, दोला यात्रा, तर गोव्यात आणि महाराष्ट्रात shimga, होळी, हुताशनी महोत्सव, होलिका दहन आणि दक्षिणेतील केरळमध्ये कामदहन अशा संज्ञा आहेत. बंगालमध्ये दौला यात्रा, आसाममध्ये दौल उत्सव, बिहारमध्ये फगुआ म्हणून होळीचा सण साजरा केला जातो. याला वसंतोत्सव किंवा वसंत आगमनोत्सव म्हणजेच वसंत ऋतूच्या आगमनासाठी साजरा करायचा उत्सव असेही काही ठिकाणी म्हटलं जातं. होलिका दहन हे भक्त प्रल्हादाच्या भक्तीचा विजय आणि होलिकेच्या नाशाचे प्रतीक आहे. शंकराच्या त्रिशूलासारखा शंकू आकार दुष्ट प्रवृत्तींचा नाश आणि सात्विक ऊर्जेचा विस्तार दर्शवतो. अग्नीच्या शंकूसारख्या ज्वाळा पवित्र आणि शुद्ध करणाऱ्या ऊर्जेचे प्रतीक मानल्या जातात. शंकू हा ऊर्जा प्रवाहासाठी सर्वोत्तम आकार मानला जातो. जळणाऱ्या वस्तू शंकूच्या आकारात मांडल्याने धूर सरळ वर जातो आणि वातावरण स्वच्छ करतो. होळीच्या उष्णतेमुळे हवेतील जंतू, बॅक्टेरिया, विषाणू नष्ट होतात. त्यामुळे आरोग्यासही आपल्याला फायदा होत असतो. शंकूसारख्या रचनेमुळे हीट डिस्ट्रीब्युशन समतोल होतो आणि लाकूड नीट जळतं. वास्तुशास्त्रानुसार शंकू हा ब्रह्मांडीय ऊर्जेचा उत्तम प्रवाह निर्माण करणारा आकार आहे. होळीची ज्वाळा नकारात्मक शक्तींना दूर करते आणि घरासाठी आणि वातावरणासाठी शुभ लक्षण ठरते. शंकूच्या टोकावरून ऊर्जा वर जाते, ज्यामुळे वातावरणात सकारात्मकता पसरते. हे सूर्याच्या उष्णतेसारखे कार्य करते. शरीराला नैसर्गिक उष्णता मिळते आणि प्रतिकारशक्तीही वाढली जाते. होलिका दहनाची शंकूसारखी रचना केवळ परंपरा नाही, तर त्यामागे वैज्ञानिक, धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय तत्व देखील दडलेली आहे. शंकूसारख्या आकारामुळे अग्निस्वरूपी तेजतत्व भूमंडलावर अधिक प्रमाणात घनीभूत होऊन आच्छादित होते. यामुळे पाताळातून प्रसारित होणाऱ्या त्रासदायक स्पंदनांपासून भूमीचे रक्षण होते. तसेच तेथील स्थानदेवता, वास्तुदेवता आणि ग्रामदेवता यांचे तत्व जागृत होऊन अनिष्ट शक्तींच्या उच्चाटनाचे कार्य सहज साधले जाते.
शंकूसारखा आकार इच्छाशक्तीचे प्रतीक आहे. या आकारात होळी पेटवल्यावर अग्निस्वरूपी तेज तत्वाचे त्या आकारात घनीकरण होते. त्यामुळे तेथे उपस्थित लोकांची मनशांती जागृत होते. त्यांच्या कनिष्ठ स्वरूपातील मनोकामना पूर्ण होतात. त्यांना इच्छित फलप्राप्ती होणं देखील शक्य होतं. यात असलेला एरंडाचा धूर वाईट शक्तींनी वातावरणात पसरवलेल्या दुर्गंधीयुक्त वायूला नष्ट करतो, तर यात वाहिल्या जाणाऱ्या नारळाकडे आकृष्ट होणाऱ्या ब्रह्मांड मंडलातील सात्विक लहरींमुळे होळीतील अग्निरूपी तेजस्वरूप शक्तीतील देवत्व टिकून राहण्यास सहाय्यक होते. सुपारीचा मूळ गुणधर्म रजोगुण धारण करण्याचा असल्याने या रजोगुणाच्या सहाय्याने होळीतील तेजाच्या कार्य करणाऱ्या गुणधर्मात वृद्धी होते. यामध्ये असणारा ऊस हाही प्रवाही रजोगुण लहरींचे प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असल्याने याच्या सानिध्यामुळे वायुमंडलात होळीतील शक्तिरूपी तेज प्रक्षेपित होण्यास आणि वायुमंडलातील शुद्धी अल्प कालावधीत होण्यास सहाय्य होते. ऊस पूर्ण घ्यावा. ऊसाचे खोड होळीत घनीभूत झालेल्या अग्निरूपी तेजाला प्रवाही बनवून त्याचे वायुमंडलात कारंजासारखे प्रक्षेपण करते. हा रजोगुणात्मक लहरींचा तेजरूपी कारंजा परिसरातील रजतमात्मक लहरींचा नाश करतो. यामुळे वायुमंडलातील शुद्धी होण्यासही साहाय्य होते. शंकू हा ब्रह्मांडीय ऊर्जेचा सर्वोत्कृष्ट वाहक आहे. शंकूच्या आकारामुळे अग्नीची ज्वाळा सुमित राहते, ज्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात आणि वातावरणात शुद्धता येते. शंकूच्या आकारामुळे अग्नीचे तत्व संतुलित राहते, ज्यामुळे वातावरणातील चांगली ऊर्जा टिकून राहते. या अग्नीमुळे वातावरणातील जंतू, बॅक्टेरिया आणि विषाणू नष्ट होतात. त्यामुळे आरोग्यदायी वातावरणही निर्माण होते. होलिका दहनाची शंकूसारखी रचना ही केवळ परंपरा नाही, तर वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले वास्तुशास्त्रीय तत्व आहे. हा आकार नकारात्मक ऊर्जेचा नाश करून शुभता, सौख्य आणि समृद्धी वाढवतो. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर उपयोगी वाटली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.